देव देश धर्म आणि राष्ट्रहितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी एकसंघ होऊन भाजपाच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांनी केले प्रभाग क्रमांक बारा मधील सुनील नगर कलावतीनगर शिवशक्ती चौक बसवेश्वर चौक परिसरात भाजपाचे जुने निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या भेटीदरम्यान ते बोलत होते प्रभाग बारामध्ये भाजपच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते घडले असून त्यांच्या सन्मानाला आमदार झाल्यानंतर खरी दिशा मिळायचे कोठे म्हणाले कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मूलभूत सुविधांचे प्रश्न सोडवण्यात यश आले असून अवघ्या एका वर्षात प्रभागासाठी पंधरा ते सोळा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे एमआयडीसी परिसरासाठी छप्पन्न कोटींचे रस्ते कामही मार्गी लावण्यात आले आहे राज्य आणि केंद्रात भाजपाचे सरकार आणि शहरमध्येचे आमदारही भाजपाचाच असल्याने विकासासाठी आणखी मोठा निधी मिळू शकतो क्रीडांगणे बागा कामगारांसाठी दवाखाना अशा प्रकल्पांसह प्रभाग बारा मतदारांच्या स्वप्नातला प्रभाग साकारण्यासाठी यंदाच्या महापालिका निवडणुकीत भाजपच्या चारही अधिकृत उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केलंय सर्वप्रथम मला याला या ठिकाणी या उशीर झाला याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो गृह भेटीला जायचं आहे असं मला निरोप होता इथं आल्यानंतर समजलं की इतक्या रात्री थंडीच्या ह्याच्यामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी जमलात आपली उपस्थिती बघून मला निश्चितच उद्याच्या निवडणुकीच्या यशाची खात्रीत तर शंभर टक्के वाटते परंतु हा प्रभाग बारा मोठ्या लीडनी या ठिकाणी विजयी होईल हा विश्वास वाटतो विशेषतः भैयासारखे सर्व युवक सहकारी आज आपल्याशी जोडले जात आहेत प्रत्येक लोक देश देव देश धर्म राष्ट्रहितासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक संघपण पण येऊन भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी पार्टी राहायचं आहे या भागात अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या काम करणारे अनेक कार्यकर्ते घडलेले आहेत आज भीमाशंकर बिराजरांसारखे भी अनेक सहकारी पक्षाच्या अनेक वर्षापासून काम करतात परंतु या कार्यकर्त्यांचा सन्मान आज खऱ्या अर्थाने शहर भाजपचा आमदार झाल्यापासून सन्मान व्हायला सुरुवात झालेली आहे कारण का कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या प्रभागाच्या मूलभूत सुखसुविधा सोडवण्यासाठी आपण यशस्वी होत आहोत जवळपास एका वर्षामध्ये चौदा ते पंधरा कोटी रुपये फक्त प्रभाग बारामध्ये मंजूर होऊन आज अनेक भागांमध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात होते एका वर्षभराच्यात आपण या ठिकाणी इतकं निधी उपलब्ध करून देऊ शकलो आहे राज्यात भारतीय जनता पार्टीचं म्हणजे भाजपचं सरकार आहे मुख्यमंत्री भाजपाचे आहेत देशात भाजपचं सरकार आहे पंतप्रधान भाजपाचे आहेत तर आज मतदारसंघाचा आमदारसुद्धा भाजपचा आहे या सगळ्या गोष्टी विचार करतात जर प्रभागात आणखीन भरीव निधी आणायचा असेल तर मला वाटतं आपण सगळेजण कुठल्याही इतर पक्षाला मत देऊन आपलं मत वाया घालण्यापेक्षा एक संघ एक दिल एक विचाराने सगळेजण भारतीय जनता पार्टीला मतदान केलं तर आमची जबाबदारी या भागाला जास्तीत जास्त निधी देण्याची असणार आहे या भागात जवळपास दहा पंधरा वर्षापासून विनायक दादांच्या रोड रस्ते ड्रेनेज यासाठी सातत्याने प्रयत्न होत राहिला परंतु हा भाग हद्दवाडीचा आहे एवढा मोठा परिसर असताना कितीही निधी आणला तर तो निधी कमीच पडायचा त्यामुळं एम आर डी सुद्धा भागसुद्धा याच प्रभागात असल्यामुळं छप्पन्न कोट रुपयेची निधी आपण एम आय डी सीच्या रस्त्याला या ठिकाणी मंजूर करून घेतोय ही सगळी सुखसुविधा पूर्ण झाल्यानंतरनं माझ्या स्वप्नातला प्रभाग पारा असा असणार आहे की या ठिकाणी क्रीडांगण झालं पाहिजे या ठिकाणी बागबगीचे झाले पाहिजे या ठिकाणी कामगारांच्या हक्काचा दवाखाना झाला पाहिजे या सगळ्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण पुढचे आठ दिवस सगळेजण भारतीय जनता पार्टीसाठी परिश्रम करा भाजपाच्या चारही उमेदवारांना आपण मोठ्या मताने निवडून द्याल ही अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो पुनश्च एकदा सर्व सहकारी या ठिकाणी जमल्यात आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो धन्यवाद जय